मालवणात भाजपशिवाय पर्याय नाही, या ऐतिहासिक भूमीत छत्रपती शिवाजी महाराज नक्की न्याय देतील असा विश्वास भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिल्पा खोत यांनी व्यक्त केला आहे.
शिवछत्रपतींची ही पावनभूमी आहे आणि त्या भूमीत या सगळ्या माझ्या माऊली आणि बंधू सर्व पक्षीय मगाशी उल्लेख केला, कारण या सेवाभावी संस्थेत जे मातृत्व आधार, मातृत्व आणि आधार याचा ताळमेळ, मातृत्व माय आणि आधार, रंजलेल्या गांजलेल्यांना इथे न्याय असतो. मी माझ्या मीही या संस्थेची एक अविभाज्य घटक आहे. मला खूप अभिमान आहे कारण या संस्थेसोबत मी का गेले कित्येक वर्ष जोडलेली आहे. मग अनेक शिबिरं असतील, शालेय उपयोगी अनेक शाळांना, गरजू मुलांना दत्तक घेणं, संतोषजी दादा आणि संतोषजी दादांच्या मागे असणारी ताकद यांच्या सौ, तसंच दादाजी वेंगुर्लेकर आणि सगळे संचालिका इथे आता आहेत सगळे उपस्थित, यांच्या सगळ्यांच्या या दैदिप्यमान असा हा आज दिवस आहे, सोहळा म्हटला तरी हरकत नाही. आणि उपस्थित सगळे मान्यवर आहेत, जिल्हाध्यक्ष साहेब आहेत, प्रभाकरजी सावंत साहेब आहेत, तालुक्याचे प्रमुख आहेत बाबाजी मोंडकर साहेब आहेत, अशोकजी सावंत साहेब आहेत, सगळेच मान्यवर व्यासपीठ आणि तुम्ही सगळे ज्येष्ठपासून कनिष्ठ सगळेच आज इथे आले आहेत. आणि मालवणचा विकास हा फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते हे सगळ्यांनी जाणलेलं आहे. ह्या उपस्थितात असं नाहीये की सगळे साहेब उच्च शिक्षित आहेत, उच्च विचारांचे आहेत आणि चांगल्या विचारांचे आहेत. कुठलाही दबाव आला तरी दबावाखाली दबणारे नाही आहेत, कारण त्यांना माहिती आहे मालवणचा विकास आता भारतीय जनता पार्टीच करू शकते आणि त्या ताकदीनेच केंद्र म्हणा, राज्य म्हणा. आणि आता तुम्ही साहेब, तुम्ही मी प्रत्येक स्पीचमध्ये बोललेला आहे की साहेबांनी भरपूर दूरदृष्टी ठेवलेली आहे या मालवण शहरासाठी. तर उपस्थितांना मी आता एकच सांगेन की एकच ध्यास घ्या, भारतीय जनता पार्टी, त्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि भरघोस असा निधी, भरघोस अशी विकास कामे ही भारतीय जनता पार्टीच करू शकते. तर बदल पाहिजे आपल्याला. शिवछत्रपतींच्या भूमीत या स्वराज्य, ज्या स्वराज्य रचयित्यांनी ज्या भू या भूमीत पावन स्पर्श इथे दिला आहे, आई जिजाऊ आहे, ऐतिहासिक भूमी आहे, तर या ऐतिहासिक भूमीला नक्कीच न्याय शिवछत्रपती देणार आहे, श्रीदेव रामेश्वर देणार आहे. येणारा विजय हा फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीचाच असणार आहे, मला विश्वास आहे, अतिविश्वास आहे.